जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात तसेच शहरात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मंगलधाम येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी महाराजांच्या पुतळ्याचे दुग्धाभिषेक करून आदरांजली वाहिली. दुपारी दोनच्या सुमारास महाराजांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. शहरातील विविध चौकातून वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये ही मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये शिवभक्तांचा मोठा सहभाग होता. यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष आणि मंगरुळनाथ तथा वाशिम जिल्ह्याचे आमदार उपस्थित होते. अकोला चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तैलचित्राचे पूजन करण्यात आले. यावेळी हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत अकोला चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक करण्यात आले. जिजाऊ ब्रिगेडच्या महिला वर्गांचा या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद दिसला. तसेच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. तर दुग्धाभिषेक माजी नगराध्यक्ष डॉक्टर गझाला मारूफ खान यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महिला सरपंच सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत्या.
प्रथम शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गत चार वर्षापासून जिजाऊ महिला बिग्रे ब्रिगेड यांच्या वतीने हा शिवजयंतीचा कार्यक्रम योग्य रीतीने पार पडत आहे. त्याच्यासाठी महिलांची उपस्थिती चारशे पाचशेच्या वर होती.
आज आपल्या मंगरुळपीर शहरातने सार्वजनिक शिवजयंती हे उत्सवात पार पडली. या उत्सवाचं कारण या जयंतीसाठी मंगरुळपीर शहरातील आणि आजूबाजूचे खेडे हे सगळ्या समाजातील लोक इथे या शिवाजी महाराज जयंतीसाठी आले होते आणि कोणचंही गालबोट न लागता मंगरुळपीर शहरातने शांततेत मिरवणूक आमची पार पडली. आणि मी सगळ्या शिवप्रेमींना मी धन्यवाद देतो की असेच उत्सव आपल्या हिंदू समाजाचे सगळे साजरे झाले पाहिजे. कोणची जात पात न करता आपण सगळ्या समाजातनी कोणताही उत्सव असो हे आपण चांगला साजरा केला पाहिजे.
हा कार्यक्रम रात्री दहा पर्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुध्वज मित्र मंडळ, शिवराज मित्र मंडळ, जिजाऊ महिला ब्रिगेड यांचे सर्व कार्यकर्ते कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शनी मंदिर येथे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर सर्व कार्यक्रम हा पोलिसांच्या चोख बंदोबस्तात संपन्न झाला. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.